हाय हॅलो नमस्कार सर्व गोडताईंना, दादांना, काकांना आणि काकूंना आणि छोटेसे चिमुकल्यांना मी रुक्मिणी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आम्ही वटपौर्णिमा कशा पद्धतीने साजरी करतो ते आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. तर वटपौर्णिमाला आज मी माझ्या माहेरी आलेली आहे आणि माऊलीकडे गेलेलो होतो आणि तिथून मग माझ्या माहेरी आलेले आहे शेवगावला. आणि वटपौर्णिमा माझ्या माहेरचेच माझ्या वहिनीन त्या आणि आईन त्या सर्वजण असणार आहेत आजच्या व्हिडिओमध्ये. तर सर्वांची मी ओळख बी करून देईन. आणि त्यानंतर इकडं पहा वहिनींचं त्यांचं रील बनायचं चालू आहे. सर्वजण तयार झालेले आहेत. सकाळपारी सर्वांचा नाश्ता पाणी झालं आणि आज आपल्याला उपवास पण असतो, कारण की वटपौर्णिमेचं जेव्हा पूजा करतो तर पूजा केल्याच्या नंतरच जेवण केलं जातं, तोपर्यंत हा उपवास धरला जातो. तर चला आजचा हा व्हिडिओ वटपौर्णिमेचा असेल, त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा, स्किप करू नका. आवडल्यास लाईक करा. तर चला आपण आता पूर्ण तयारी झालेली आहे. तर वटपौर्णिमेसाठी आपल्याला पूजेसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते पण दाखवणार आहे. तर चला आपण आता टेरेसवरती आलेलो आहोत. काही फुलं घेऊन जायचे आहेत आपल्याला पूजेसाठी. आणि इकडं पहा सर्वजण तयार झालेले आहेत, वहिनी ते बी तयार झालेले आहेत. तर चला आमच्या इकडं कशा पद्धतीने वटपौर्णिमा साजरी करतात ते आजच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये दाखवणार आहे. जसं वटपौर्णिमा आम्ही साजरी करतो तसंच मी दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करणार आहे. चला व्हिडिओ कंटिन्यू पहा. आणि इकडं आता चालले फोटो काढायचं, सर्वजण तयार झालेले आहेत. तर चला <laughs> ते बघा नाही ना, तुला वाटतंय त्यांनी तसंच करावं पण तो काय ऐका नाही. हा काय करते रे मम्मी?
इकडे हे बघ, हे बघ, इकडे बघ.
मम्मी काय करते? तर इकडं दोघी बहिणी आता तयार झालेल्या आहेत. तर आपल्याला थोड्याच वेळामध्ये पूजेसाठी जायचं आहे. तर इकडं अक्काचा आता पुरणपोळीचा स्वयंपाक चालू आहे आणि सगळ्यांना भुका लागल्यात. आम्हाला वड पूजायला जायचं होतं तर सगळ्यांना भुका लागल्या, त्यामुळं मग अगोदर सगळ्यांना जेवायला वाढले आणि म्हटलं उशीर होईल, त्यामुळं मग म्हटले जेवले की मग आपल्याला किती वेळ लागला वड पूजायला तरी चालेल. तर इकडं अक्काचा आता पुरणपोळीचा स्वयंपाक चालू आहे, कोणी वाढतंय वाढायचं चालू आहे कोणाचं आणि जेवायचं चालू आहे आता सर्वांचं. तर थोड्या वेळाने आपल्याला वड पूजायला जायचं आहे. आणि सकाळ सकाळ अक्काने पुरणपोळीचा स्वयंपाक बनवला. सकाळी सात वाजल्यापासून तयारी केली होती पूर्ण, तर पूर्ण झालेला आहे स्वयंपाक. आता फक्त गरम गरम पोळ्या खाण्यासाठी लास्टला पोळ्या बनवायला ठेवलेल्या होत्या. तर चालू आहेत आता इकडं. अक्का किती वेळ लागेल आता? सगळे आम्ही तयार झालो, पण सगळ्यांना भुका लागल्या, त्यामुळे म्हटले की मग सगळे जेवल्यानंतर जाता येईल. तर चला अक्काची आता पोळी कशी फुगते ती पाहूया आपण आता. <laughs> माझी तर फुगत नाही एवढी, अक्काची पोळी फुगते कशी पाहते आता. जेवायचं नव्हतं का हो?
सकाळी जेवण केलं.
अक्काची पोळी पहा एकदम मस्त अशी फुगलेली आहे. आणि प्रत्येक वेळेस आपल्या व्हिडिओमध्ये तुम्ही माझी पोळी पाहताच, पण माझ्या आईने बनवलेली पोळी तुम्ही पहा मस्त फुगलेली आहे. तर इकडे आता जेवण चालू आहे. तर कस काय अक्कानी पोळी बनवली रे ऋषी भाऊ, चांगली बनली का? आणि इकडं साहेबांचं जेवायचं चालू आहे. भूक नव्हती त्यांना, पण सकाळी नाश्ता केला होता त्यामुळं
नाश्ता नाही, जेवण झालं सकाळी नाही का?
म्हणलं उशीर होईल, त्यामुळं मग सगळेच जेवले होते सकाळी, पण परत भुका लागल्या काहींना लागल्या काहीला नाही, त्यामुळं मग म्हटले की अगोदर जेवण करूया. आणि चारच्या नंतर मुहूर्त आहे, पाच वाजेपर्यंत वड पो म्हणजे पूजायचा. तर म्हटलं पुरुष मंडळी जेवले की मग बिनधास्त होतं माणूस, त्यामुळं मग जेवल्याच नंतर आपण आता वड पूजायला जाऊया. इकडं काय चाललंय वहिनीचं त्यांचं. येथे मस्त अशी आमटी बनवलेली आहे, पुरण तयार झालेलं आहे. इकडं पोळ्या बी बनवायच्या चालू आहेत आणि इकडं आमरस बनवलेला आहे. त्यानंतर इकडं खिचडी बनवलेली होती बायकांना खाण्यासाठी आणि इकडं भात बनवलेला आहे. आळूच्या पानाचे पकोडे बनवलेले होते. आधीला पण यायचंय का? आधी तयार झालाय का पण? हा गाडी काढी काढायचं म्हणलं का लगेच आधी रडायला लागला, जेवायचं सोडून द्यायला लागलाय. अक्का बस कर ना ग. तर सगळे जेवले आता, आता किती वेळ लागला तरी चालेल आता. तर इकडे सगळे तयार झाले तर जाण्यासाठी. तिकडे ऋषी गाडी काढणार आहे. काय
कुठं जाताय तसे?
नाही इकडं अलीकडे कुडगाव कुठं राहिलं आपण नाही का ते मधल्या याच्यातून मळेगाववरून येत नाही का, ते वडाचं मोठं झाड आहे तिथं मध्येच. ओम ना आधीच्या पायात बूट घालतोय. आधी बोलत होता मला बूट घालेव, पण त्याला काय घालताय ना, आता कोशिश चालू आहे घालायची. घालेवर बेटा बघू आपण ओमला येते का घालता बूट.
चल कृष्णा, ये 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 ये.
कृष्णा यादी आहे.
ह्यो आधी तिकडून आला ना कृष्णा गाडी घेऊन, ये ये इकडे ये. चला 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 चला. नाही जमत तुला घालायला. भुर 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 भुर, आहा भुर भुर. काय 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 दे दे, माझं आहे ते, माझं आहे दे. मोडन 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 दे. ती गाडी नाही बेटा, गाडी नाही ती. काय काय विसरत आहे बाबा, वडाला पुजायला जायचंय, हे विसरत आहे, ते विसरत आहे. चला चल वैष्णवी.
असं का? पिंपळ काय पिंपळ रे काय रे ते आपण व- वडाला गेलतो ते पिंपळ संगमनेर, तर काय नाव काय नाव तिथं ते पिंपळ काय पिंपळ काय आपण गेलेलो. हे असे असे उगलेले आहेत नुसते अशा एक एकर मध्ये पूर्ण
ओ मग पडशील.
एक एकर मध्ये झाड आहे.
तर आपण आता वड पूजण्यासाठी आलेलो आहोत आणि चला आपण आता वड पूजून घेऊया. तर एक एकाचं चाललेलं आहे वड पूजायचं. तर सर्वात आधी आता पाण्याची प्रदक्षिणा घालायची आणि त्यानंतर वडाची पूजा करायची. तर चला आपण आता पूजा करून घेऊया. हा.
तर आपली आता वटपौर्णिमा झालेली आहे आणि सर्वजण आप माझे माहेरचे सर्वजण या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत तुम्ही. आणि वडाची पूजा आपली आता व्यवस्थित झालेली आहे. गर्दी बिलकुल नव्हती आणि दोन तीन वर्षापूर्वी इथे मी वडाची पूजा करण्यासाठी आले होते. त्यानंतर आजचा हा योगायोग आलेला आहे. दोन हजार पंचवीसमध्ये वडाची पूजा ही माहेरीच झालेली आहे आणि आपली आता सुट्टीही संपलेली आहे. तर परत आता सासरी जायचं आहे, त्यानंतर मग बँगलोरला जायचं आहे. तर आता एवढ्यात आपली आता वटपौर्णिमा झालेली आहे पूजा. तर चला आपण आता घरी जाऊया. आता घरातले सर्व सदस्य आले होते वडाची पूजा करण्यासाठी. तर चला आता आपण आता चला, नवीन ड्रायव्हर पण आलेला आहे आपल्यासोबत, ऋषी भाऊ.
काच खाली घ्या ऋषी.
ऋषी भाऊ आलेला आहे आम्हाला घ्यायला सोडायला. चला चला आता सर्वजण आपण आता गाडीत बसूया.
याच्यात बसू काय का मी, मला लय मळमळ होते.
येऊ आहे मी तर थांबते ना. बरं बरं, सगळ्याला बसू दे ना.
वहिनी फोन धरा.
बसा बसा ना गाडीत. तर खूप मोठं वडाचं झाड होतं येथे. चला, ओमला वाटतं मी येत नाही काय काय ना. आले आले चल. ओम आणि आदी आणि कृष्णा आता पुढं बसलेले आहेत गाडी चालायला.
काय ना काय कोणाला फोन गेलत का लखन?
आता ही खाली सर्दी होईन ओम, सर्दी होईन, या खाली या या. तर आपण शेवगाववरून भातकुडगावला आलेलो आहोत, कारण की आमची जॉईंट फॅमिली आहे. तर इथं आता भातकुडगावला आलेलो आहोत, तर ती बी दाखवणार आहे. तर चला आपण आता सर्वांना भेटूया. आजी पण आहेत आणि काका काकू सर्वजण आहेत. जॉईंट फॅमिली असल्यामुळं आम्ही दोन ठिकाणी राहतात सर्वजण. तर चला आपण आता सर्वजण पाहूया. चला, वटपूजायला नव्हती आली काकू?
आम्ही गेलो होतो इथं गावात.
असं का? चला चला आपण आता आजीला भेटूया.
कधी आत्ता फोन आलता का? म्हणजे पाहिलं नव्हतं का त्यांनी
बाई बरी का नाही? तर आंब्याचे झाडं खूप मोठे झालेले आहेत आणि इकडं अंजीरचं झाड आहे आणि हे गावाकडचं घर आहे. शेतकरी कुटुंब आहे, त्यामुळं शेतीतले सर्व साहित्य इथं आहे आणि खूप सारे झाडं आहेत बा. काय फुलं आहेत?
हात का
तर येथे हादग्याचं झाड आहे आणि त्या फुलाची भाजी बनवली जाते आणि कशी लागते काय माहीत.
सुकी भाजी बनव. सुकी भाजी बनवतात कापून मस्त छान.
आणि हे झाड वाकलंयच कसं काय गडन इकडं? ते वाकीलं काय असं ना.
आणि एकच राहिली मोल्ड आहे ते. हो हात धो. चला.
तर आता सर्वजण बसलेले आहेत गप्पा मारीत. खूप दिवसाच्या नंतर सर्वजण एकत्र आले त्यामुळं.
कसं छान छान दाखव. छान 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 छान.
नाही ना, ऊस गोड आहे का? पण गोड आहे का? <laughs> ओमला गोड लागाना दूध ऊस खाल्ल्यामुळं.